अरे काय तात्यानो, काय काय आमचं गणपतीचं काय टी शर्टाचं फॉर्म असतात आहे.
कसलं टी शर्ट? अरे गेल्या वर्षी पाचशे रुपये घेतलं, अरे मिळाला दुसऱ्या दिवशी त्या टी शर्टला फलका पडला.
काय बोलता तुम्ही? चुलीशी गेलो बायको सांगा ती, आम्हाला काय माहित नाही काय?
अरे चुलीशी गेला म्हणजे व्हायचं असं चुलीशी बॉडी नेली वाचवायला पाहिजे होती का
वाचवायला म्हणजे त्या किटूल तुमच्या चुलीपासून किटूल उडाला अंगावर, आम्हाला सांगत नाही ना तुझ्या बायकोन काय आयुष काय आम्हाला सांगत नाही ना
ना? यंदा मला बाबा चांगली बॉडी पाहिजे.
मग तुझ्या बायकोन सांगितलं
किटूल बायको मग आणि बायकोच्या आता
तिचा झाला सपाट सांगितलं कशाला? अरे पाचशे रुपये घेतला ना
पाचशे रुपये.
अरे पाचशे रुपये तर आमची चुकी आहे काय?
तुम्ही चुलीजवळ कशाला गेले हो?
तुम्ही चुलीजवळ गेला कशाला? बायको सांगते मी पीठ.
मग तामर टी शर्टचा काय तो ठरवून घ्या लवकर.
अहो काय आम्ही आता टी शर्ट ठरवलेला आहे. दाखव आयुष आपल्या मोबाईलमध्ये ते टी शर्ट. हे बघा, हा टी शर्ट आम्ही काय ठरवलेला आहे.
हा बघा, हाय हा टी शर्ट आहे.
हा हा टी शर्ट आहे. हा हा बघा, हा पाहिजे काय?
तुम्हाला पाहिजे काय?
मस्त आहे र.
हा मस्त.
मस्त आहे म्हणजे
कितीला कितीला?
आम्ही आमची चॉईसच कशी आमची कडक असते, तुमच्यासाठी हजार लागणार.
तुमच्यासाठी हजार.
हजार?
हा
मग
अरे काय वर्षानुवर्ष काय वाढत जाते काय बॉडी?
अहो तुम्ही कसं तुम्हाला कसं वाढत्या अंगाची लागते, मग ब्लॅक मग वाढत्या अंगाची हे टाईट होत आहे तुम्हाला,
हो ब्रँड आहे. हा वाढते अंगाची. हा टाईट होतंय.
वाढते अंगाची म्हणजे काय?
मग वाढत्या अंगाचे कसं पैसे वाढतात.
माझं एवढं वाट कमी करावाय.
वर्ष कमी नाही, कमी नाही, मग कमी कसं तुमच्याकडे कमी हा कमी सांगितलं
हम्म. तुम्हाला
अच्छा
बाराशे
आता कमी
पण पण
रुपये टी शर्ट होता.
सांगितलेलं आहे
बॉडी इतारली नाही पाहिजे.
तर तुम्ही
तुम्ही चुलीशी जाऊ नका, त्या बायकोच्या प्रेमापोटी तुम्ही चुली जाता, तो विकलं नाही तर काय
ना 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 आता जाणार नाही. पण बॉडी मला नीट पाहिजे. जर वाट आग पीक दिसलं मी घेणार नाही. माझा हजार रुपये घेऊन
काय हजार रुपये. अहो आम्ही तुम्हाला बॉडी प्रॉपर बॉडी तुम्हाला असं वाटलं ना म्हणजे तुमचे सर्व I D B D insta I D. अरे अरे तो मेला आमच्याच फुकट्याच बघतो खायला बॉडीचा.
तुझा काय तू काय दिलंस पैसा? तुझा झाला नाही ना एका थापडीत लांब गेली. पहिलं बापसाकडनं दोनशे रुपये घेऊन ये.
दोनशे काय पाचशे दोनशे कोणता बोलणार आहे?
नको राहू, लहान आहे लहान आहे. अरे त्याचा बँजोचा बँजोचं शंभर रुपये
पाचशे मध्ये लहान आहे ना म्हणून बोला.
लहान होय काय?
आपल्याकडे आहे. बँजो शंभर रुपये आपल्याकडे आहे. हा शंभर रुपये राहिले.
शंभर रुपये आहे ना? हा मग माझं बॉडी आहे किती रुपयाला?
हा मग ते लावायचं आहे त्याचं तर. हा अरे बॉडी बाराशे रुपये, पण हा लहान आहे म्हणून त्याला शंभर रुपये आमच्याकडे होते, मग त्याला
हम्म.
हा मग बरोबर.
नऊशे रुपये.
मग माझं पण दोनशे कमी केलं आहे काय?
दोनशे कसं दोनशे बाराशे रुपये बॉडी दोनशे रुपये कमी केलं का तुम्ही?
मग कमी केलेला आहे.
तात्या म्हणजे तात्या वाढ वाढत्या अंगाचे हजार रुपये.
मग बरोबर आहे. मग मग बरोबर आहे.
हा हम्म
मग मी काय म्हणता किती बॉड्या किती आल्या आहे?
बॉड्या म्हणजे आता आम्ही आता
मोबाईल ठेव, मोबाईल ठेव. इथं विषय कुठला बॉड्यांचा आहे ना?
होय होय सॉरी.
मग
हो आका आपल्या आयुष काय आपल्या किती तेरा चौदा जण झालेत ना?
हा होय चौदा जण झाले.
चौदा जण झालेत ना? ते नावं अशी ठरव.
घरचा नाही गावात उपटायला हवं आणि इकडे रानातला गावात आयशी सांगत घरचा दाराचा गाव गप काय सो हनवटी नाही फोडून.
अरे गावात उठाय राहू दे भाव भावा भावाला लागणार. हा मेन आहे, तुला माहिती आहे बॉडीचा छापणारा मेन आहे हा.
हा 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 मग गावात उपट उपट.
मग हा राहू दे, गावात थांबले बॉडी बॉडीचा बोलतोय ना.
हा बॉड्या किती आपल्या वाडीतल्या आहे किती?
बॉड्या बॉड्या आम्ही आता हाय चौदा पंधरा जण ठरलेला
हा
हा तुम्हा
आहे. तर एक मागं पुढं करतोय पंधरातला.
कोण मागं पुढे दरिद्री?
हो मेला समीर गेला मुंबईला.
त्याचा निकाल झाला. फोन कर, फोन कर,
फोन कर रे. हा चल. हा
फोन कर लवकर कर दे बस.
त्याला
हॅलो,
हा काय आलं?
त्याचाच काय काय खरं नाम आहे
काय हलव नवा इथं हलव.
हा
हा हा, अरे टी शर्टचा काय झाला?
दिसतं ना, काय आलं होतं?
छापणार आहे ना? हा पैसे नाही म्हणतो,
त्याच्या पहिला आम्ही सांगितलं होता पैसा आहे तुला.
मग आम्ही त्याला पहिला आम्हाला सांगून गेला सांगून गेला आम्हाला पैसा आहे मी मुंबईला.
पैसे पैसे नाही माझा वाडीत घेणार नाही तुला. तीनशे रुपये then म्हणतो,
तीनशे नाही हजार रुपये सांग तीनशे.
तीनशे नाही हजार रुपये सांगणार डन झालंय.
हजार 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 रुपये. हा अकाउंटला तर कसं टाकतं तर अकाउंटला?
हॅलो समीर, म्हणून हजार रुपये सांगितलेला आहे. हा हजार रुपये सांगा.
हा काय बोलतोय?
ए नाही नाही हा बरोबर हजार रुपये त्याला सांगितलं आता हजार रुपये.
हा हॅलो, हा टाक त्याच्यात टाकतोय टाकतोय बघ.
हा
अगे मग तर ता झाला आता पंधरा पडे
झाले आता झालं. मग आता तू धरून तुम्ही धरून जाते नो बरोबर पंधरा आता डन.
पंधरा डन.
सिम्बॉल बिम्बॉल आम्ही टाकायचं समजलेलं आहे.
अरे मग मागं मागं टाकणार नाही ना, काय टाकणार आहे?
तुझी इच्छा अंडी कोकणी Dipesh, Kokani Dipesh हा उर्फ तात्या कोकणी दीपेश युट्यूब.
माझा नाव टाकणार? हा मग ते मग तसं तुम्ही हुशार आहे र.
मग अरे आम्ही सर्व योजना केलेल्या आहे तुमच्यावर का आम्ही पण मग तुमच्या शेवटला का तात्या मेन आहे मग आम्ही तुझ्याकडे सांग मग
हा मग त्याचा नाही ना टाकणार आहे, याचा नको. आम्ही याला वा वडगावल्यासारखा दिसलं.
हा
आणि पुढं आपल्या देवाचं नाव काय टाकणार आहे?
देवाचं नाव अजून ते संध्याकाळी आपण बसू ते ठरवू संध्याकाळी बघू काय.
हा पण त्या देव मागं पुढं कुणी केला ना तर माझ्याकडे येतं तर नायनाट करून त्यांचा.
हा ते संध्याकाळी आता झालाय सर्व जमा.
बर पण पैसे जमा कोणाकडे करायचं आहे?
आमचा आहे तो समीरच, तो देणार नाही त्याच्याकडेच जमा करायचा, त्याच्याच अकाउंट आहे त्याचा.
हा
तो तुम्हाला चुतिया बनवला आणि त्या त्याच्याकडे बरोबर जीपे बिपे आहे सर्व.
त्याच्या
होय ना,
मग पोरी बिरीना फिरवायला किती पैसे लावतो आणि आम्ही मागितले की तीनशे रुपये नाही होत. ह्याला विचार आयुषला.
पोरी पोरी
आता
मग
ना फिरवतो
आताच व्हिडिओ कॉल केला
आत्ताच फोन केला नव्हता
निकाल झाला
होता
आम्हाला.
आबलोली आपला मुंबईला गेला तर व्हिडिओ आपला पोरी फिरवतो
मग आज सगळा शाळेला पोरी फिरवायला गेला, त्याला सांगितलं दोन दिवस थांब मी येतोय मुंबईतनी. नाही गेला त्याला मुंबईला, म्हणजे आता आलो तो कोण नाही.
मुंबईला गेला.
मग अरे आत्ताच व्हिडिओ कॉल केला नव्हता विचार आयुषला.
अरे पण तो ना मग गणपतीचा काय करणार आहे? बॉड्या भेटणार कधी आहे?
बॉड्या काय त्या पंधरा दिवसात सांगत नाही.
गणपतीच्या दुसऱ्या दिवशी
गण
हा
गणपतीच्या दुसऱ्या दिवशी
अरे गणपती गेला की दुसऱ्या दिवशी.
गणपती गेल्यावर दुसऱ्या दिवशी.
हा
अरे मग छापता मार्या कशाला आहे?
अरे कारण तो त्याच्याकडे भरपूर बॉड्या झाल्या.
अरे मग गणपती गेल्यावर घालून कोणाला दाखवायचे आहे?
बायकोला दाखवायची घरात घालून. तुम्ही आता बायकोला दाखवलं ना, आम्हाला काय नाही, आम्ही काय क्रिकेट
अरे मी एकटा दाखवीन, तुमचा काय?
आम्ही आयटमला लागू.
खेळायला आम्ही बघ आयटम
मी याला दरिद्री नाही जीवास काय नाही आयटम कुठली पटवलीच आहे
बाबा चार चार आयटम आहे, नादा लागू नको. अरे नादा लागू नको.
निक. अरे तो ना गणपतीच्या आधी बॉड्या मेलो छापा.
हा मग चालेल, तुम्ही बोलता म्हणून आता मग गणपतीच्या अगोदर सांगता.
त्याला फोन करून विचारायला हवंय.
फोन करून विचारायला
फोन
थांब रे,
फोन कर फोन कर जरा तू.
कर फोन कर फोन कर.
थांब करतो थांब.
लवकर लवकर.
हॅलो अं, काय म्हणता, आपलं गणपतीच्या बॉड्या छापायच्या आहेत. हा हा ओके ओके, गणपतीच्या अगोदरच. हा हा ठीक आहे, चला. गणपतीच्या गणपतीच्या अगोदरच
लगेच बोलला रे.
लगेच तसा जवळच आहे ना, खास आहे
जवळ
जवळच आहे ना, खास आहे आपला.
खास आहे.
आवाज झाला वलकीचा वाटला रे.
अहो खास आहे तो आपला, जवळचा माणूस आहे तो, म्हणजे जवळ.
जवळ एक
बॉड्यामध्ये क्वालिटी, बॉड्याची क्वालिटी बघितलीस ना, ही बघा, ही अशी आम्ही क्वालिटी पहिल्या वेळेला छापलेली होती. काय क्वालिटी आहे, कलर बिलर उतरला ना बघा, रब्बर बिब्बर बघा त्याचं, एकदम अशी बॉडी छापायची आहे, वाटली ना पाहिजे.
एक नंबर आहे रे. अब मी काय म्हणतो, हा असला कॉलर बिलर मला चालणार नाही, मला असली हवी
नाही नाही, यंदा आपण बटन
असले असले
असले.
असले आहे, हा बटन बिटन लावून एकदम प्रॉपर.
हा आणि मला बट चैनी बिनी नको, मला बटणा हवे.
हा बटन आहेत, बटनांच्या
बटन आहेत बटन आहे.
बटणा आहेत ना बाकी बाकी सगळं.
बॉडी. हा बाकी सर्व झालाय आता, सर्व त्याच्यावर झालाय.
हा
आम्ही डिस्कस, आता हजार हजार रुपये बसले सर्वांवर, बाराशे रुपये बसणार होते आपला खास म्हणून त्यांना हजार हजार रुपये डिवाइड केला नाही.
हा आणि गण गणपतीचा कसा काय करता बाई?
गणपतीला काय आता पंचवीस तारखेला येतील तेव्हा आपण सर्वांनी आणायचं, सव्वीसला आदल्या दिवशी आणायचं.
आदल्या दिवशी आणायचं ना. आणि मग गणपतीचा काय मकार बिकार बनवायचा इथं
मग आम्ही तर मकराचा आम्ही बघतो.
तुम्ही बघाल ना, तर त्याला माझ्याकडे पण आलं वाजता इथं.
मग तुम्ही आम्हाला तू आम्हाला माहिती आहे तुम्ही बायकोच्या मागणी घरात नाही बाहेर नाही पडणार.
अरे मेलो जो अरे माझ्या पण या, मी देता फोडणीचा भात,
फोडणीचा भात आम्हाला, फोडणीचा भात जरा पाचशे पाचशे रुपये दिलंस ना
हा मग पाचशे पाचशे लागतील.
मी माझा बनवीन मकर.
मकर बनवू. चल चल
तू
पाचशे रुपये.
चला आता बघ माग कबड.
चला
अरे हे आलास तर मरू दे, तो का पाचशे रुपये आला का देणार तात्या इथं.
तुझे असे. अरे ये पण गणपतीला करणार काय? गणपती आणणार की नाही? सगळं मुंबईकरी येणार आहे ना?
मग सगळं मुंबईकर येणार आहे.
मग येणार सगळं येणार
हो हो, पैसे माझा लेट भेटतील.
लेट पहिला मग बॉडी पण लेट भेटणार.
नाही, मग बॉडी पण लेट भेटेल.
नाही नाही नाही, आज संध्याकाळी देता.
हा.
हा चालेल.
चला कुठे गेलो?